नमस्कार, जय महाराष्ट्र करतो. मुळात आजची ही जी पत्रकार परिषद आहे ती बराचसा संदर्भ तुम्हाला तर माहीत आहे. आमचे जिल्हा प्रमुख असणारे आमचे मार्गदर्शक दत्ताअण्णा साळुंके यांनी पूर्ण संदर्भ आपल्याला दिलेलाच आहे. परंतु आमची काही थोडी खाजगी अण्णांची आणि आमची चर्चा झाली तर मुळात एक गोष्ट आपल्याला इथं जाणीवपूर्वक सांगू इच्छितो. आमचा हा लढा शिवसेना वर्सेस भाजप हा मुळातच नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. कारण आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेनेचे मुख्य नेते, आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमच्यासोबत असलेली राष्ट्रवादी, या तिन्ही नेत्यामध्ये महाराष्ट्र लेवलला अतिशय चांगला संवाद आहे, कुठेही विसंवाद नाही. फक्त हा जो विषय आहे तो फक्त आमच्या जिल्ह्यापुरता मर्यादित आहे, हे फक्त तुम्ही लक्षात ठेवा. आणि ह्या जिल्ह्यातल्याही मूळ भाजप आणि शिवसेना हा वाद नाही, परत एकदा सांगतो. कारण भारतीय जनता पार्टी मुळात इथं ह्या जिल्ह्यामध्ये शिल्लक आहे का नाही, कालच्या दत्ता भाऊ दत्ता कुलकर्णी जे आहेत त्यांची जी प्रेस आहे ती स्वतः राणा जगजितसिंह पाटील यांच्या मेलून आली, नंतर सांगण्यात आलं की मूळ चुकून आली. म्हणजे त्या गोष्टीतून असं दिसतं की इथं भारतीय जनता पार्टी कुठल्याही पद्धतीची शिल्लक नाही. त्यांचा जिल्हा प्रमुख असणाराची प्रेस नोट सुद्धा जर स्वतः राणा जगजितसिंह पाटील त्यांच्या मेलून पाठवत असतील तर ती तुम्हाला माहीतच आहे, त्याचा काही वेगळा खुलासा करायची गरज नाही. मुळात काय झालं की ह्या जिल्ह्यामध्ये घराणेशाही आहे आणि घराणेशाही ह्या जिल्ह्याला लागलेली फार मोठी वाळवी आहे. आणि एक ह्या पाटील कुटुंबाची एक दावण आहे, त्या दावणीला जाऊन काही लोक जाणीवपूर्वक काही गोष्टी करण्याचं काम करत आहेत. मुळात मी एक गांभीर्याने एक गोष्ट इथं तुम्हाला जाणीवपूर्वक आज सांगत आहे. मुळात ह्या पाटील पाटील कुटुंबानं जिल्ह्यातल्या भाजप नेतृत्वानं एक एजन्सी नेमली. ती एजन्सी कोण आहे काय नाही त्याचा खुलासा तुम्ही करू शकता, मी त्या एजन्सीचं नाव घेणार नाही. त्या एजन्सी आमच्या सुद्धा संपर्कात असतात, कारण जसं त्या पक्षाचं काम करतात ते आम्ही तरी आम्हीही त्यांना कधीतरी काम दिलेलं असतं, म्हणून त्यांच्यासोबत माझी चर्चा झाली. तर त्या एजन्सीने एक सर्वे केला, तर जवळपास पाच सहा महिन्या अगोदर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या पाच सहा महिन्या अगोदर सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये जवळपास एकवीस जागा ह्या शिवसेनेच्या निवडून येणाऱ्या त्यांनी सांगितल्या आणि चार जागा ह्या संभाव्य जागा सांग सांगण्यात आल्या. आता तुम्हाला इथं रिझल्ट देतो. त्या चार जागांमध्ये तुम्हाला सांगतो, डिकसळ डिकसळ गटामध्ये आमचे उमेदवार होते स्ट्रॉंग, तिथं आमचा उमेदवार दिला नाही. जाणीवपूर्वक त्यांनी आमचा उमेदवार डावलून तिथं भाजपचाच उमेदवार दिला, जो आज भाजपचा उमेदवार त्यांनी सत्कार घेत असताना सभेवर उचलून घेऊन गेलेला आहे, तो जो की धनुष्यबाणाच्या चिन्हावर आहे. दुसरी गोष्ट, डिकसळ झाल्याच्या नंतर मोहा संदीप मडके हे आमचे जवळपास तीन दोन टर्म जिल्हा परिषदेला सदस्य राहिलेले आहेत, त्यांना जाणीवपूर्वक डावललं, म्हणजे सर्वे केला. खामसवाडी गटात आमचे अमोल पाटील अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत होते, त्यांच्याकडे सगळे उमेदवार होते. परंतु जिथं जिथं शिवसेना स्ट्रॉंग आहे त्यांच्या सर्वेमध्ये जिथं जिथं शिवसेना पुढे दिसते तिथं जाणीवपूर्वक खच्चीकरण करा, ते लोक पाडण्याचं काम करा किंवा तिथं त्यांना विचारातच घेऊ नका. अशा पद्धतीनं आमच्यातलेच काही जे त्यांनी पाठवलेले घुसखोर आहेत, जे मल्हार पाटलाचे खिशे खिशेझोड योजना जी मल्हार पाटलानं मागच्या वर्षी आणलेली आहे, म्हणजे मी खिसा झटकला की पाच पन्नास आमदार बाहेर पडतात असं मल्हार पाटलाचं मागच्या एक वर्षामध्ये स्टेटमेंट होतं. तर त्याच्या मल्हार खिशेझाड योजनेचे लाभार्थी असणारे लोक त्यांना जाणीवपूर्वक इथं देण्याचं काम केलेलं आहे.
मुळात ह्या सर्वेमध्ये काय होतं, त्या सर्वेमध्ये मला त्या एजन्सीच्या सगळ्या लोकांनी सविस्तर सांगितलं ना, जर स्वतंत्र लढला असता तर तुमच्या पंचवीस जागा आल्या असत्या, शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या ह्या पंचवीस जागा आल्या असत्या. आणि सोबत जरी लढलो असतो, समसमान जर वाटप झालं असतं, म्हणजे चांगल्या पद्धतीनं सन्मानपूर्वक जर अर्ध्या अर्ध्या जागा दिल्या असत्या तरी पण आमच्या एकवीस जागा आल्या असत्या. म्हणजे आज यांच्या अठरा आल्या तर आज आमच्या एकवीस जागा आल्या असत्या आणि सत्ता एक हाती शिवसेनेची इथं धनुष्यबाणाची लागली असती, कारण हा धनुष्यबाणाचा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, ही तुम्हाला काही वेगळं दाखवायची गरज नाही. या जिल्ह्यात आमचा एकमेव लोकप्रतिनिधी कोण आहेत या जिल्ह्यामध्ये तुम्ही विचार करा, पत्रकार तुम्ही सगळी इथं समाज बांधवांना सगळ्यांना माहिती आहे, या जिल्ह्यामध्ये आमचे एकमेव प्रतिनिधी म्हणजे तानाजी सावंत साहेब आहेत. माननीय या जिल्ह्याचे आम्ही भाग्यविधाते म्हणतो, कारण त्यांनी आल्यापासून ह्या अडीच वर्षामध्ये जेवढा निधी ह्या जिल्ह्याला एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून दिला तो आतापर्यंतच्या इतिहासात कधीही कुठेही निधी आला नाही, हे तुम्हालाही मान्य करावं लागेल, हे सगळ्या जनतेला पण माहिती आहे. पण असं एकमेव आमचे प्रतिनिधी असणारे एकनाथ एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात काम करणारे आमच्या जिल्ह्याचे नेते तानाजी सावंत साहेबांना डावलण्याचं काम केलं जातं, जाणीवपूर्वक त्यांच्या विरोधात वावड्या उठवायच्या आणि त्यांचाच पुतण्या त्यांच्या विरोधात पुरस्कृत म्हणून उभा करायचा. मग ही गद्दारी दत्ता कुलकर्णी यांना दिसली नाही का? की म्हणजे शिवसेनेचे पक्षाचे नेते असणारे त्यांच्या घरात त्यांचाच पुतण्या तुम्ही अपक्ष असणारा पुरस्कृत म्हणून उभा करता, ही गद्दारी दत्ता कुलकर्णी यांना दिसत नाही का? हा आमचा प्रश्न दत्ता कुलकर्णी नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही सांगताय किंवा भूमपरांडवाशीमध्ये आमच्यासोबत विश्वासात घेत नाही. मुळात एक गोष्ट सांगतो, प्रत्येक संपूर्ण महाराष्ट्रात निवडणुका चालू असताना ज्या त्या जिल्ह्यावर निर्णय सोडले होते, माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि त्यावेळेचे आपले अजितदादा असतील, त्या सगळ्यांनी त्या त्या जिल्ह्यामध्ये त्या त्या जिल्ह्याला निर्णय घेण्याचे अधिकार दिले होते. आणि त्याच धर्तीवर पुण्यामध्ये आता गेलेल्या निवडणुका असतील, दोन्ही राष्ट्रवादीनं एकत्र येऊन लढल्या, मग ते तुम्हाला जमतं, मग इथं धाराशिवमध्येच काय दुखतंय? दुसरी गोष्ट, चंद्रपूरमध्ये भाजप आणि उबाठाने एकत्र येऊन सत्ता स्थापन केलेली जमते, मग धाराशिवमध्ये काय दुखतंय तुमचं? हा आमचा मुळात प्रश्न त्यांना आहे. दुसरी गोष्ट, भूमपरांडावाशीमध्ये तुम्हाला एक गोष्ट जाणीवपूर्वक सांगतो, भूमपरांडावाशीमध्ये कसल्याही पद्धतीची भाजप नाहीच मुळात तिथं. जर तुम्ही जर युती करायची म्हणत असता तुम्ही जागा किती दिल्या असत्या? आमच्या एकट्या तानाजी सावंत साहेबांनी तेरा जागा लढल्या, आठ जागा तेरापैकी निवडून आणल्या, दोन जागा फक्त दोन आकड्याच्या सुद्धा पुढे गेल्या, तेवढ्या फरकानं पडल्या, म्हणजे जवळपास दहा जागा आल्या असत्या. आणि तो पुतण्या पण तानाजी सावंतचा पुतण्याच येतो अपक्ष असणारा. एकाही ठिकाणी भाजपचं कसलंही तिथं पाठबळ नसताना तुम्हाला कायसाठी, जर आमचं पाठबळ तुम्हाला आमच्या ह्या कळंब धाराशिवमध्ये दिसत नाही, तुळजापूरमध्ये दिसत नाही, तर भूमपरांडामध्ये तुमचं अस्तित्वच नाही, तर तुम्हाला सोबत घ्यायचं कायसाठी? विश्वासघातकी तर खरे तुम्ही आहेत. दुसरी गोष्ट, धाराशिव नगर परिषदेत तुम्ही जाणीवपूर्वक आमचा कार्यक्रम केला, राष्ट्रवादीकडून तुम्ही काय केलं, इथं पारंपरिक लढाई कुठली होती, शिवसेनेचा बालेकिल्ला होता. लढाई कशी व्हायला पाहिजे होती, उबाठा वर्सेस एकनाथ शिंदे साहेबांची आमची शिवसेना व्हायला पाहिजे होती आणि खरी लढाई तीच होती. तरी पण तुम्ही काय केलं, जाणीवपूर्वक राष्ट्रवादीमधून राष्ट्रवादीला जागा सोडायला लावली आणि तुमच्या घरातला उमेदवार तुम्हाला घरी नाही तुमची टिकून ठेवायची होती म्हणून तुम्ही अर्चनाताईंना तिकीट दिलं आणि अर्चनाताई जाहीर बोलल्या, मी कशासाठी राष्ट्रवादी वाढवू, फक्त तेवढं बोलले आणि लोकांनी त्यांना भरघोस मतानं पाडलं. फक्त त्यांच्या बोलण्यामुळं एकही राष्ट्रवादीचा मतदार त्यांच्या पाठीशी उभा राहिला नाही. शिवसेनेनं भाजपनं आम्ही जातीनं काम केलं, पण राष्ट्रवादी अख्खी बाजूला पडली. शरदचंद्रजी पवार साहेबांना म्हणणारा, अजितदादांना म्हणणारा जो त्यावेळेचा घटक होता, त्या पूर्ण घटकानं फक्त त्यांच्या एका स्टेटमेंटमुळं, त्यांच्या बोलघेड्या स्वभावामुळं त्यांना पाडलं. दुसरी गोष्ट ती झाल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू का, आणखी काय केलं, तानाजी सावंत साहेबांचे कार्यकर्ते कोण आहेत? अजित लाकाळ. अजित लाकाळ हा तानाजी सावंत साहेबांचा, तुम्हाला आज सांगतो ते सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे, हा मानसपुत्र आहे. अजित लाकाळ हा त्यांचा मानसपुत्र असताना त्याला एकतर त्याच्या विरोधात तिथं अभि अजित पाटील उभा केले होते, त्यांचा उमेदवारी अर्ज माघार घेतला, परंतु पक्षातले जे दिलीप मेत्रे नावाचे अपक्ष उभा केले, परंतु त्यांनी काय केलं, ठीक आहे आता अजित तर आपल्याकडे आला, अजितला आपण तिकीट दिले तर काय करायचं, अजितला एकच आट घालायची की तानाजी सावंत साहेब यांचा फोटो नको. तुम्ही सगळ्यांनी त्या अजित लाकाळ यांच्या निवडणुकीमध्ये बघा, मी स्वतः त्या स्टेजवर होतो, जाणीवपूर्वक तिथं बोललो नाही विनाकारण आमचीच चव्हाट्यावर नको म्हणून. परंतु त्या दिवशी काय केलं अजित लाकाळनं, काय केलं, त्या बॅनरवर त्या बॅनरवर जिल्हा परिषद निवडणुकीच्या बॅनरवर मल्हार पाटलांचा फोटो आहे, अर्चनाताईंचा फोटो आहे, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचा फोटो आहे, डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचा फोटो आहे. काय हरकत नाही हो, एखादा फोटो टाकायला पाहिजे होता ना. तुम्ही एकाच घरातले चार चार फोटो टाकता आणि तानाजी सावंत साहेबांना डावलेला होता, म्हणजे काय करायचं आहे तुम्हाला? पुतण्या विरोधात उभा करायचा आहे. तानाजी सावंत साहेबांचा मानसपुत्र त्याला शून्यातून निर्माण जे विश्व निर अजित लाकाळनं जे निर्माण केलं ते तानाजी सावंत साहेबांच्या माध्यमातून आणि त्यांच्या आशीर्वादानं केलं. आज अजित पण मान्य करतो, ती काय डावलत नाही, आमच्यामध्ये वाद नाही, परंतु पुतण्या विरोधात घालायचा तुम्हाला, मानसपुत्र असणारा सुद्धा तुम्ही त्याला फोटो टाकू द्यायचा नाही, आणि त्या अटीवर त्यांनी त्याला निवडणूक लढवली आणि नंतर त्याचं काम केलं. दुसरी गोष्ट, ढोकीमध्ये काय केलं तुकाराम शिंदे, तुकाराम शिंदेनं काय केलं, आमच्या पंचायत समितीला तानाजी सावंत साहेबांचा फोटो बॅनरवर टाकला. तुम्ही काय केलं, तुकाराम शिंदेला पाडण्यासाठी निहाल काजी नावाचा भाजपचा माणूस उभा केला. ही गद्दारी दत्ता कुलकर्णी यांना दिसत नाही, ही स्पष्ट आहे ना. प्रेस तर काय राणा पाटलांच्या ह्याच्यातून स्वतः स्पष्ट आहे, हे तर बोललोच मी तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे बोलत असताना आमचे पालकमंत्री तुम्हाला सतत सुनावणी करत होते, ही गांभीर्यानं बोलतोय. पालकमंत्र्यांनी आम्हाला विनवणी केली, तुम्ही शिवसेनेकडून थोडं शांत राहा. पहिल्या दिवशी आल्या काय झालं काय झालं त्या गोष्टी त्या गोष्टीवर मी परत येणार नाही, त्या गोष्ट रिपीट करायची गरज नाही. परत त्यांनी तिथे त्यांच्याकडे जाऊन विनवणी केली, पण त्यांच्या विनवणीला कुठंही न जुमानता आमच्या राजन साळवींना तर त्यांनी काय बुजगावूनच बनवलं, तुम्हाला खरं सांगतो. आणि राजन साळवी सुद्धा शिवसैनिकासारखं लढले नाहीत, हे आमचं दुःख नाही. खरं तर शिवसैनिकाला लढणारा शिवसैनिक हा संपर्क प्रमुख हा खरा शिवसैनिक आम्हाला हवा आहे, पण तो राजन साळवीच्या माध्यमातून लढताना कुठं दिसला नाही, हे आमचं पण अंतर्गत दुःख नाही, हे पण आम्ही पक्ष नेतृत्वाला बोलून दाखवलेलं आहे. पालकमंत्र्यांना यांना जुमानायचं नाही, वेळोवेळी तोंड घशीत पाडायचं, तोंडावर पाडायचं. दुसरी गोष्ट, दत्ताभाऊ तुमच्याकडून हे आम्हाला मुळात अपेक्षा नव्हती, कारण दत्ता कुलकर्णी असतील, नितीन काळे असतील, एक स्वतंत्र विचारधारेची, स्वतंत्र स्वतःची विचारधारा असणारी आणि पक्षाची विचारधारा मांडणारी लोक आहेत. परंतु अशा लोकांना सुद्धा बुजगावणं बनवण्याचं काम केलं. ते सतत धनकवडीच्या ऑफिसला, तानाजी सावंत साहेबांच्या ऑफिसला येऊन भेट घेत असतात.
आणि ही मुळात प्रेस जर दत्ता कुलकर्णी यांच्या मोबाईलहून आली असती, त्यांच्या व्हॉट्सअपहून आली असती तर आम्ही समजून घेतलं असतं. पण दत्ता कुलकर्णी सारखा माणूस भाजप पक्षाचा, जिथं पक्ष संघटना मजबूत समजली जाते, अशा भाजपमध्ये सुद्धा पक्ष संघटनेला अर्थार्थी कसलंही व्हॅल्यू राहिलेलं नाही, हे दत्ता कुलकर्णी यांच्या राणा पाटील यांनी पाठवलेल्या प्रेस नोटमधून दिसून येते. दुसरी गोष्ट, आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी काय सांगितलं होतं की आमदाराच्या, खासदाराच्या आणि नेत्याच्या घरात कुठलीही उमेदवारी द्यायची नाही. दत्ता कुलकर्णी यांना माझं एकच सांगणं आहे, बसवराज पाटील काय बोलले की आमदार खा-, आमदार आणि खासदाराच्या घरात निवडणूक कुठलीही तिकीट दिलं जात नाही, कुठलीही निवडणूक लढली जाणार नाही. मग आम्हाला एक गोष्ट सांगा, तुमचेच देवाभाऊ, तुमचेच बसवराज पाटील यांच्या विचाराची प्रतारणा दत्ता कुलकर्णी करतात का राणा जगजितसिंह पाटील करतात, हे दत्ता कुलकर्णी आम्हाला ह्याचा खुलासा करणं आवश्यक आहे. माझा हा मीडियाच्या माध्यमातून जाहीर प्रश्न आहे की प्रतारणा कोण करतंय हे तुम्ही बघितलं पाहिजे. दुसरी गोष्ट, भाजपच्या सुद्धा गटात काय घडलंय तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये काय ही घराणेशाही कशी आमच्यावर लादली गेली, ही आसुरी प्रवृत्ती काही ठिकाणी मास दाखवते, त्याचं सुद्धा मी तुम्हाला एक थोड्या वेळात रेकॉर्डिंग दाखवणार आहे. आसुरी प्रवृत्ती काय म्हणतोय, जाणीवपूर्वक म्हणतोय, ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. भाजपच्या सर्वसाधारण असणाऱ्या राहुल पाटील सास्तुरकर असतील, हे सर्वसाधारण आहेत, संताजी पाटील चालुक्य असतील, कोणला इतर प्रभागातला त्यांनी उमेदवार जाणीवपूर्वक दिला. कारण जर सर्वसाधारण तिकिटावर जर भाजपचे तीन चार लोक निवडून आले तर मग उद्या ह्या जिल्ह्याच्या जिल्हा परिषद अध्यक्षपदावरती दावा करतील. हे दुखणं आमचं नाही हो, हे दुखणं भाजपचं आहे, ह्या धाराशिव जिल्ह्यातल्या प्रत्येक जनतेचं आहे. हे धारा हे घराणेशाहीचं जी माकड आमच्या बोकांडी बसलंय का, ह्या प्रत्येकाचं दुखणं आहे हे घराणेशाहीचं. त्यांनी काय केलं, आमचेच नाही पण भाजपमधले सुद्धा जे जे सर्वसाधारण महिलेच्या जागेवर उभा होते ते सुद्धा सीट पाडण्याचं काम ह्या भाजपनं केलं, हे मी इथं जाहीर सांगतो. दुसरी गोष्ट, सरोजिनी राऊत आहेत तुमच्या, मूळ भाजपच्या विचाराचे आहेत ना, त्यांना पंचायत समिती साधं तिकीट देत नाही तुम्ही का? त्यांचं भाजपसाठी योगदान नाही का? कुठलाही उमेदवार असायचा तो माझी हुजरेगिरी करतो, माझी मुजरेगिरी करतो, उचलायचा, त्याला ह्या पक्षातून तिकीट दे, त्या पक्षातून तिकीट दे, अशा गोष्टी कशासाठी करता तुम्ही? जाणीवपूर्वक ह्या गोष्टी करायच्या. जसा शिवसेनेवर महायुतीत अन्याय होतोय तसाच भाजपमधल्या सुद्धा बऱ्याचशा पदाधिकाऱ्यांवर अन्याय होतोय ह्या घराणेशाही लादल्यामुळं. आणि घराणेशाही भाजपच्या विचारधारेला मान्य नाही, हे आम्हाला मान्य नाही, हे पण इथे सांगतो. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर दुष्काळी जिल्हा असणारा, आकांक्षी जिल्हा असणारा तुम्ही धाराशिव जिल्हा राजकीय पटलावर कुणी आणला हो? आम्ही विद्रोह करून आणला का? अजिबात नाही. जरी आम्ही विद्रोह करून महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय पटलावर हा धाराशिव जिल्हा आणलेला असला तरी पण तुम्ही आमचे दोन जे शिवसैनिक दोन आहेत, जे शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या चिन्हावर ते दोन लोक निवडून निवडून आले, ते प्रचाराच्या प्रचाराच्या नंतर निवडून आले आणि मिरवणुकीतून तुम्ही त्यांना उचलून घेऊन गेलात. ही वेळ तुमच्याकडे त्यांच्यावर उचलून घेऊन जाण्याची वेळ काय यावी? दुसरी गोष्ट, जगातलं सर्वात मोठं बंड करणारे एकनाथ शिंदे साहेबांचे कार्यकर्ते आम्ही, आणि एकनाथ शिंदे साहेबांचे कार्यकर्ते जर तुम्ही दोन निवडणूक आलेले, दोन निवडून आलेले दोन सदस्य जर तुम्ही घेऊन जात असाल तरी कुठल्या पद्धतीने आणि तुम्ही कुठं वाटचाल करताय? ही कुठली आसुरी प्रवृत्ती आहे तुमची? ही लोकशाहीला घातक आहे. आमचे दोन सदस्य घेऊन जाण्याची हिंमत जर तुमची होत असेल तर येणाऱ्या काळामध्ये आम्हाला शिवसैनिक म्हणून एखादं लोकशाही मार्गानेच आंदोलन करावं लागेल, कारण तुमच्यासारखं तर आम्ही लढू शकत नाही. लोकशाहीवर लोकशाहीवर पायदळी तुडून आम्ही या येणाऱ्या काळात जर वेळ आली, जर ही दोन सदस्य आमचे लवकरात लवकर आमच्यासोबत लवकर आले नाहीत तर आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करू, आमचे दोन सदस्यांनी गायब केलेत म्हणून. दुसरी गोष्ट, तुम्ही आम्हाला दोन दिवसापूर्वी पोस्ट टाकल्या, तानाजी सावंत साहेबांचा जुना फोटो राणाजी पाटील साहेबांसोबतचा व्हायरल केला, म्हणजे खोट्या वावड्या उडवायला चालू केल्या. रवी सरांचे तुम्ही जुने व्हिडिओ टाकले, महायुतीतच आम्ही लढलो आणि महायुतीतच सत्ता बसणार, पण रवी सरांनी कुठेही तुम्हाला दुजोरा दिलेला नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही सांगता की आमच्यासोबत छत्तीस आहेत. माझं एक स्पष्ट मत आहे, आम्ही तर समोर चेहरे थोबाड घेऊन बसलोत ना आमचे, त्या छत्तीस लोकांचे चेहरे दाखवा ना आम्हाला. आमचं स्पष्ट मत काय आहे, त्यांचा किमान समोरून फोटो घ्या, छाती ठोकून सांगा ना आम्ही छत्तीस लोक आहेत. काय तुम्हाला नेमकी अडचण कशाची छत्तीस लोकांची तोंड दाखवायला? जर छत्तीस लोक असेल मॅन्डेट तुमच्या बाजूने तर सत्ता स्थापन करा ना, मॅन्डेट दाखवा आणि सत्ता स्थापन करा, कुणाची अडचण आहे? तुम्हाला शिवसेनेला सोबत घ्यायचंच नाही तर करा, ते पण करा. आम्ही आज तुम्हाला जाहीर सांगतो, आमच्या सोबत पण अठ्ठावीस लोक आहेत, कोण आहेत कसे आहेत काय आम्हाला सांगायची गरज नाही. वेळ आली एकनाथ शिंदे साहेबांच्या आम्ही आदेशाची, तानाजी सावंत साहेब फक्त वाट बघतायत. तानाजी सावंत साहेबांना एकनाथ शिंदे साहेबांचा जर आदेश आला की हे करा तर नक्कीच ह्या येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये, आठवडा पंधरा दिवसामध्ये शिवसेनेचा जिल्हाध्यक्ष हा धाराशिवच्या जिल्हा परिषदेवर बसलेला दिसेल. फक्त आणि फक्त तानाजी सावंत साहेब शांत आहेत फक्त एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशामुळे. आणि जर हे लवकरात लवकर तुमचं पक्षाचं नेतृत्व जवळपास अडीच तीन तास नंदनवनला बंगल्यावर मी तिथं समोर हजर होतो, तीन तास एकनाथ शिंदे साहेबांची वाट बघत होतो, परंतु फक्त तानाजी सावंत साहेब बोलले, आम्ही बोललो, आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आमची भूमिका मांडली, साहेब ह्यांच्यासोबत चर्चा करायची तर करा, अडचण नाही, पण पहिले आमचे दोन जिल्हा परिषदेचे मेंबर आहेत त्यांनी जे गायब केलेले समीवर नेले त्यांना पहिलं आमच्यावर पोच करा आणि नंतर करा. आणि ही विनंती आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी ऐकून घेतली आणि त्यांना भेट दिली नाही. मुळात दुसरी गोष्ट.